रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ती येणार, गर्दी करणार, शंभर टक्के गर्दी करणार.
तुम्ही सरकार आहे बाकीचे मधलं
मधल्या मधल्या बाजूला मधल्या बाजूला सरका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आज आपण वैष्णवीचे जे आई वडील आहे, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्याशी मी भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून मला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीमध्ये वैष्णवीची आत्महत्या नसून ती तिची हत्याच आहे अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीची माहिती त्यांच्या आई वडिलांनी दिलेली आहे. आणि त्यांनी तिच्या अंगावर मारहाणीचे जे डाग आहे, मारहाणीचे जे खुणा आहे, त्या सुद्धा त्यांच्या आई वडिलांनी मला दाखवलेले आहे. डी सी पी आपले गायकवाड जे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे आणि त्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे असंही त्यांच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे. पण आपली मागणी अशी आहे की वैष्णवीचे जे आत्महत्या नसून ती हत्याच आहे आणि त्यामुळे तीनशे चारचा जो गुन्हा लावलेला आहे त्याऐवजी त्या लोकांवर तीनशे दोनचा गुन्हा लावला पाहिजे, खुनाचा गुन्हा लावला पाहिजे, अशा पद्धतीची आपली सूचना आहे. पोलिसांनी सगळ्या याची माहिती घ्यावी आणि मी आयुक्तांनाही बोलणार आहे. या प्रकरणामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस अत्यंत सिरियस आहेत. अजितदादा पवार यांनीही आरोपींना अजिबात आम्ही माफ करणार नाही भूमिका मांडलेली आहे. जरी त्यांच्या पक्षाची असलीही तरी अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या लोकांशी आमच्या पक्षाचा काही संबंध नाही अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा पद्धतीनं मुलींची मुलींचा मुलींचा छळ करणं आणि ही तर या दोघांची ओळख होती, त्या मुलगा जो आहे त्या मुलाची आणि मुलीची ओळख होती, त्या ओळखीतून हे लग्न झालं. वडिलांचं म्हणणं असंही ऐकायला मिळालं की आम्ही काय या लग्नासाठी उत्सुक नव्हतो. मुलीचा आग्रह होता की माझी त्याची ओळख आहे आणि मला त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे. तर असं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांनी तिला फार त्रास दिलेला आहे. त्या त्रासातून ती एकदम फ्रस्ट्रेटेड होती आणि तिला मारहाण झाल्याचं स्पष्ट ते दिसतंय. आणि त्यामुळं या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा लावला पाहिजे अशा पद्धतीची माझी सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी मागणी अशी आहे की या लोकांवरती तीनशे दोनचा गुन्हा लावला पाहिजे अशी आपली मागणी आहे.
एकूण जर बघितलं तर अ, महाराष्ट्रामध्ये अ, महिलांवरील अत्याचार वाढत आहेत का? दुसरीकडे जर बघितलं तर एकूण हे सगळं प्रकरण बघितलं, महिला आयोगाच्या ज्या अ, जागा रिक्त आहेत त्याही भरल्या गेल्या नाहीत आणि महिला आयोगाचं सातत्याने महिला अत्याचारासंदर्भात दुर्लक्ष होतंय असं अ, एक अ, आरोप होताना दिसतंय. तुम्ही काय सूचना या निमित्ताने देणार आहात?
मला असं वाटतं की महिला आयोग जो आहे, आयोग महिलांवर झालेल्या अत्याचारांची छाननी करणं, अत्याचार झालेले आहे त्या संबंधामध्ये आरोपींना शिक्षा झालेली आहे की नाही ते पाहणं आणि त्यांच्यावर कारवाई झाली नसेल तर ती कारवाई करण्याचे आदेश जे आहे ते आदेश पोलिसांना देणं, यासाठी महिला आयोग आहे. आणि त्यामुळं महिला आयोगाने ॲक्टिव्हली काम करणं अत्यंत आवश्यक आहे. ही गोष्ट खरी आहे की महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहे, महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे आणि अमानुष अशा पद्धतीची जी जी मानवी भूमिका आहे ही अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. या प्रकरणामध्ये सुद्धा सगळं कुटुंब जे आहे हे सगळं कुटुंब तिला त्रास देत होतं. तिचे ननंद आहे, तिचे त्या मुलाचे वडील,
हगवणे हगवणे कुटुंबाला ज्याचा पाठबळ होतो तो गुंड निलेश चव्हाण अजूनही फरार आहे. त्याच्यावर गुन्हे दाखल असताना पुणे पोलिसांनी त्याला बंदुकीचा शस्त्र परवाना दिला.
तो आता एकटा एकटाच विचारू नको सगळं झाला झाला झाला.
तर या सगळ्या संदर्भामध्ये निलेश चव्हाण मिळवून येणं गरजेचं आहे.
हा
त्याला कोणाचा वरदहस्त आहे का? तो पाच दिवस पोलिसांना मिळून देत नाही.
कोण कोण
निलेश चव्हाण बाळ बाळ त्याच्याकडे दिलं होतं त्या शशांकनी शशांकनी बाळ त्याच्याकडे दिलेलं निलेश चव्हाण.
निलेश चव्हाण एक आरोपी अजून फरार.
पिस्तूल दाखवून घरच्यांना बाळ दिलं नाही.
हा.
या मुलीचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं. घरच्यांना पिस्तूल.